खेळ साहसी मराठी मातीचा, आपल्या मराठमोळ्या संस्कृतीचा. रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि टोकरे फाउंडेशन आयोजित दहीहंडी उत्सव. पुरुष गोविंदा पथक बक्षीस 1,31,131 रुपये रोख आणि चषक. मंगळवार 27 ऑगस्ट 2024, वेळ सायंकाळी 5 वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मणाळी, नेरळ. आयोजक आणि निमंत्रक सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगड, माजी अध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, अध्यक्ष, कर्जत तालुका आगरी समाज संघटना. सुधाकर भाऊ घारे फाउंडेशन आणि खोपोली शहर राष्ट्रीय काँग्रेस यांच्या वतीनं दहीहंडीचं नियोजन जोरदार करण्याची सध्या चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे खोपोलीमध्ये राजकीयदृष्ट्या जोरदार लक्ष देताना दिसून येत आहेत. त्यामुळे यावर्षीची दहीहंडी खोपोलीमध्ये नियोजनामध्ये दिसून येत आहे. दहीहंडी बक्षिसं पारितोषिक 2,22,222 रुपये, 7 थर सलामी 15,555 रुपये, 6 थर सलामी 11,111 रुपये, महिला 6 थर सलामी 15,555 रुपये, महिला 5 थर सलामी 11,111 रुपये. जोरदार बक्षिसं घारे यांनी ठेवलेली आहेत. त्यामुळं जोरदार शक्ती प्रदर्शन खोपोलीमध्ये करण्याचं नियोजन घारेंकडून केलं जात आहे. प्रमुख आकर्षण शरयू सोनवणे, मालिका पारू. प्रमुख आकर्षण संस्कृती बालगुडे, अभिनेत्री. प्रमुख आकर्षण शिवारी बावकर, मालिका साधी माणसं. दिग्गज कलाकार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असं राष्ट्रवादीकडून सांगण्यात येत आहे.